दुष्काळी भाग अशी ओळख असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये अंजिराच्या शेतीचा यशस्वी प्रयोग करण्यात आला. अंजिराच्या सेंद्रिय शेती करण्याबरोबरच बाजारपेठेतही स्वस्तात उपलब्ध केलेली आहेत आणि ही किमया साधलेल्या बापलेकाच्या मेहनतीची चांगली बातमी आता बघूयात.
जालना जिल्ह्यामध्ये साधारणपणे ज्वारी, बाजरी, कापूस, करडई अशी पिकं घेतली जातात किंवा डाळिंब, द्राक्ष अशी बागायती शेती केली जाते आणि याच बागायती शेतीचा जिल्हा म्हणूनही जालन्याची ओळख आहे. पण जालन्यासारख्या पाण्याची उपलब्धता कमी असणाऱ्या जिल्ह्यात चक्क अंजीर फळाची शेती केली जाते. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली इथे आबासाहेब खोसे आणि त्यांचा मुलगा राहुल खोसे यांनी ही किमया साधली आहे.
दोन वर्षापूर्वी अंजीरची लागवड केलेली. तर टोटल एक एकर क्षेत्र आहे. दोनशे तीस रोप लावलेले. दोनशे तीसमधून दहा वीस तुटा असेल त्याच्यात, तर जवळपास दोनशे पंधरा रोप आहे. तर ह्या वर्षी मला उत्पन्न जवळजवळ दीड लाख रुपयापर्यंत अपेक्षित आहे. आतापर्यंत पन्नास पंचावन्न हजार रुपयापर्यंत आम्ही हे केलेलं आहे, हातावरतीच विकलं आहे, शेतकरी ते ग्राहक.
इतर शेतकरी दुष्काळाला कंटाळलेले असताना खोसे कुटुंबीय मात्र अंजिराच्या शेतीचा वेगळा आणि भन्नाट प्रयोग करून लाखो रुपयांचं उत्पन्न कमावत आहे.
सुरुवातीला पाणी कमी असल्यामुळं ऊस ह्या पिकाकडं किंवा जास्त पाण्याच्या पिकाकडं न जाता मी फळबागाकडं वळलो. याच्या अगोदर माझ्याकडे सीताफळ आहे. सीताफळाचं मला अतिशय कमी पाण्यात चांगलं उत्पन्न मिळतं. त्यामुळं नंतर मग मी अंजीरची लागवड केली, तर अंजीरमध्ये सुद्धा मला चांगलं उत्पन्न ह्यावर्षी एक ते दीड लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे. हे माझ्या अंजीरचं दुसरं वर्ष आहे. तर पुढच्या वर्षी मला हेच उत्पन्न तीन लाखापर्यंत होण्याची अपेक्षा आहे.
दुष्काळी परिस्थितीशी दोन हात करून पारंपरिक शेतीबरोबरच शेतीच्या काही भागावर कमी पाण्यानं येणारी फळं घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल आता वाढतोय. आबासाहेब आणि राहुल खोसे यांनी सुद्धा पाणी टंचाईची परिस्थिती लक्षात घेऊन याआधी सीताफळाची फळबाग फुलवली होती आणि तो प्रयोग यशस्वी झाल्यावर अंजिराची लागवड त्यांनी केली आणि यशस्वी उत्पादन घेतलं.
ड्रीप लाईन केलेली आहे, तर एकदम समजा याला पाणी पण कमी लागतं. आमच्याकडे पाणी कमी आहे फळबागायतीकडे, त्याच्यामुळे आम्ही ड्रीपवरती पण हे येऊ शकतं. शेतकऱ्यांनी देखील पारंपरिक शेतीला फाटा देत फळबागायतीकडे योग शेतकऱ्यांनी वळावं.
कमी पाण्यात जास्त कसं?
कमी पाण्यावरती जास्त कसं उत्पादन अपेक्षित घेता येईल याकडेही लक्ष द्यावं.
हा प्रयोग करताना बाप लेकांनी सेंद्रिय शेतीला पसंती दिली आहे आणि तेवढीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याच घरासमोर स्टॉल लावून अंजिराची विक्री सुद्धा केली आहे. शेतकरी ते ग्राहक या वाक्यानुसार खोसे कुटुंबीय व्यवसायाच्या दृष्टीनं सुद्धा आत्मनिर्भर झालेत. दुष्काळाला न कंटाळता अंजिराची लागवड करणं, पाण्याची सोय करण्यासाठी स्वतःच उपाय शोधणं आणि पिकवलेला माल विकण्यासाठी बाजारपेठ मिळण्याची वाट न बघता स्वतः ग्राहकांपर्यंत पोहोचणं ही किमया खोसे बाप लेकांनी साधली आहे. त्यासाठी त्यांचं निश्चितच कौतुक व्हायला हवं. जालन्याहून गौरव साळीसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.